नमस्कार. सत्यजित खूपच चिडलेला असतो. तो मीराला म्हणतो, बस झालं आता, खरं तर खूपच अंगाशी येत चालल्यात सर्व गोष्टी. बघितलंच ना कसं आणि काय काय होतंय ते. अगं जरा विचार कर, प्रत्येक वेळेला जर का आपण या सर्व गोष्टींचा विचार करत राहिलो तर सर्वच गोष्टी आपल्या बाजूने होणार नाहीत. त्यामुळे धूमकेतू प्लीज तू जरा स्वतःला थांबव आणि तुझं हे वागणं बंद कर. धूमकेतू, मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सर्व गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. आणि एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी याच्या मागे नक्की कोण आहे, त्या सुजितरावने कुणाशी हातमिळवणी केले ते आपल्याला कळलंच पाहिजे. तेवढ्यात मात्र तिथे रवी आलेला असतो आणि रवी मीराला बोलतो, दुसरा कोण, तो विक्रांत, त्याच्याशीच हातमिळवणी केली त्यांनी. आणि तो विक्रांत आणि तो रवी, तो सुजितराव हे सगळं करतोय. त्या सुजित कुमारला तर धडा शिकवलाच पाहिजे. हे ऐकून मात्र सुधाकर खूपच चकित पडतात आणि सुधाकर सत्यजितला म्हणतात, तो विक्रांत अजून शांत नाही का बसला? त्याचे अजूनसुद्धा काळे धंदे सुरू आहेत? नाही, त्याला तर मी सोडणारच नाही. नाही ना त्याला चांगलाच दणका दाखवला तर नावाचा सुधाकर नाही. आता पुरे झालं, आता सर्वच गोष्टी बस झाल्या. आता तर मला या गोष्टीचा खूप राग आलाय, राग. असं वाटतंय की आता काहीतरी करावं. आता मात्र मी शांत बसणारच नाही. आता शांत बसण्याचा पर्यायच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकर राव सत्यजितला म्हणतात, सत्यजित, तो विक्रांत कुठेही असेल तरी त्याच्या नांग्या टेचत त्याला फरफटत माझ्यासमोर घेऊन ये. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, पण बाप, अरे उगाचच कशाला त्याच्या वाटेला जायचं, तो कसा माणूस आहे आपल्याला माहिती आहे ना. तेव्हा सुधाकर म्हणतात, असू देत, तो कसाही असला तरी त्याला धडा शिकवलाच पाहिजे. आणि त्याला जर का धडा शिकवला नाही तर त्याची लायकी कशी त्याला दाखवायची. मला तर आता त्याला धडा शिकवायचाच आहे आणि जोपर्यंत त्याला धडा शिकवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र सत्यजित बोलतो, ठीक आहे बाप, तू स्वतः सांगतोयस ना, मग मी त्या विक्रांतला अगदी फरफटत घेऊन येतो की नाही बघ. नाही ना ते विक्रांतची चांगली धिंड काढली तर नावाचा सत्यजित नाही. आता तर मी शांत बसणार. आता तुम्ही बघा मी काय काय करतो ते. आणि खरोखर सत्यजित विक्रांतच्या घरात जातो आणि विक्रांतच्या मुसक्या आवळत त्याला फरफटत सुधाकरच्या पायाशी आणून टाकतो. तेव्हा मात्र सुधाकर विक्रांतची कॉलर पकडतो आणि त्याच्या थोबाडीतच लगावतो. आणि सुधाकर विक्रांतला बोलतो, लाज नाही वाटत?
अरे मी तुझ्या वाटेला तरी जातो का? खरं सांगायचं तर मी तुझ्या वाटेला सुद्धा जात नाही, तरीसुद्धा तू मला का त्रास देतोस, का माझ्या मुलांवरती उगाचच दुःख धरून आहेस? त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय आणि तुझ्या कुटुंबाला रस्त्यावर आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूपच राग येतो आणि सुधाकरराव उलट्या हाताची सनसनीत कानाखाली विक्रांतच्या देतात आणि विक्रांतला म्हणतात, गप्प बस, अरे तू काय वागतोस काय नाही तुझं तुला तरी कळतंय का? अरे जरा विचार कर, तुझ्या वागण्याचा त्रास होतोय आम्हाला. खरं तर तुझं वागणंच मुळात पटत नाही. अरे प्लीज जरा शांत राहा. तेव्हा मात्र मोठ्यानी विक्रांत बोलतोय, ए सुधाकर, तू आता जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. तुला काय वाटलं तू हे सर्व करून मला ब्लॅकमेल करतोयस? त्यावेळेला सुधाकरराव बोलतो, नाही, मी तुला ब्लॅकमेल नाही करत, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, जर का माझ्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा तुला उद्ध्वस्त करेन आणि असा तसा उद्ध्वस्त नाही करणार तुला, तुझी लायकी तुला दाखवेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच चीड आलेली असते आणि त्याच वेळेला सत्यजित म्हणतो, ए गप्प बसायचा, उगाचच शहाणपणा करायचा नाही, आणि जर का आता शहाणपणा करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ तुझी लायकी तुला दाखवेन. तेव्हा मात्र विक्रांत बोलतोय, तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही मला कधीच लायकी दाखवू शकत नाही. खरं सांगायचं तर आता मला तुमच्याशी याविषयी बोलायचंच नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं चुकीचं आहे आणि प्लीज हे सर्व थांबवा. मला खरंच तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि खरं सांगायचं तर विक्रांत, मी तुला आता शेवटचं सोडतोय, परत जर का माझ्या मुलांच्या वाटेला गेलास ना तर मात्र तुझी अशी अवस्था करेन ना की तू कुठेच तोंड दाखवायच्या लायकीचा राहणार नाहीस. एक वेळ मी माझा अपमान गप्पपणे गेला असता, पण तू ज्या पद्धतीने माझ्या मुलांचा अपमान करतोयस, माझ्या मुलांना नाही नाही ते बोलतोयस, ती पद्धत बघता मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलांच्या वाटेला जायचं नाही. तेव्हा मात्र विक्रांत चांगलाच चिडलेला असतो आणि विक्रांतला खूपच चीड आलेली असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, तुझी ही चीड तुझ्याजवळ ठेवायची आणि जर का माझ्या मुलांच्या वाटेला गेलास तर तुला कसा तुडवीन ना ते बघ. तेव्हा मात्र विक्रांतचा चांगलाच अपमान झालेला असतो. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, बघितलंस का माझ्या बापाच्यात किती हिंमत आहे ते? अरे तुझ्यासारख्या माणसाला तो अजिबात घाबरत नाही. बघितलंस का त्याच्यातलाच बाप जागा झाला. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी मी तुला माफ करत नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र विक्रांतला खूपच राग आलेला असतो आणि विक्रांत बोलतो, तुम्ही आता जे काही वागलायत ना त्याची शिक्षा तुम्हाला भयंकर मिळणार आहे आणि खूप म्हणजे खूप भयंकर. तुम्ही कधीच स्वतःला सावरू शकणार नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला तुमची लायकीसुद्धा कळेल आणि मला तर आता बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात आणि सुधाकरराव विक्रांतला म्हणतात, घे तुझं थोबाड आणि इथून निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही. त्यावेळेला विक्रांत खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला सुधाकरराव विक्रांतला हकलवतात आणि म्हणतात, चल निघ इथून. आणि खरोखर विक्रांत तिथून गप्पपणे निघून गेलेला असतो. त्यावेळेला सुधाकरराव म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही कुणीही केलेला अपमान कधीच विसरायचा नाही. हां, एखाद्याने जर का अपमान केलाच असेल आणि जर का तो आपल्याला पचवता येत असेल तर नक्कीच पचवायचा, पण जर का तो प्रत्येक वेळेला आपल्या अशा वागण्याचा फायदा घेत असेल तर मात्र त्या व्यक्तीला सोडायची नाही, तर मात्र त्या व्यक्तीला त्याची योग्य ती लायकी दाखवायचीच आणि त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा तुम्हाला असं चिडताना मी पहिल्यांदा बघितलं. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, कारण या वेळेला त्यांनी माझ्या मुलांवरती घाव केले, मी सगळं सहन करेन पण माझ्या मुलांवरती झालेले घाव कधीच सहन करणार नाही. माझी मुलं म्हणजे माझा स्वाभिमान आहेत. खरं सांगायचं तर माझ्या मुलांना त्यांनी अजिबात त्रास द्यायला नको होता, पण त्यांनी जी काही सुरुवात केली त्याची शिक्षा मात्र त्याला मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. त्यावेळेला मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात आणि सुधाकररावांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुधाकरराव मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची सत्यजित रवी, काही झालं तरी कोणासमोरही झुकायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकरने विक्रांतच्या थोबाडीत लगावून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.